विठोबा, ज्याला विठ्ठल आणि पांडुरंग म्हणूनही ओळखले जाते, हा एक हिंदू देव आहे जो भारतातील महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यात प्रामुख्याने पूजला जातो. तो विष्णू देवाचे रूप आहे. विठोबाला अनेकदा एका सावळ्या रंगाच्या तरुण मुलाच्या रूपात चित्रित केले जाते. कटीवर हात ठेवून विटेवर उभा राहतो. कधीकधी त्याची पत्नी रखुमाई सोबत असते. विठोबा हे मूलतः एकेश्वरवादी, गैर विधिवादी भक्ती चालित महाराष्ट्रातील वारकरी श्रद्धा आणि कर्नाटकातील द्वैत वेदांतात स्थापन झालेल्या ब्राह्मणी हरिदास संप्रदायाचे केंद्रस्थान आहे. विठोबा मंदिर, पंढरपूर हे त्यांचे मुख्य मंदिर आहे. विठोबाच्या आख्यायिका त्याच्या भक्त पुंडलिकाभोवती फिरतात, ज्याला देवता पंढरपूरला आणण्याचे श्रेय दिले जाते आणि वारकरी श्रद्धेच्या कवी संतांना तारणहार म्हणून विठोबाच्या भूमिकेभोवती फिरते. वारकरी कवी संत हे विठोबाला समर्पित आणि मराठीत रचलेल्या भक्तिगीतांच्या अनोख्या शैलीसाठी ओळखले जातात. विठोबाला समर्पित इतर भक्ती साहित्यात हरिदासाची कन्नड स्तोत्रे आणि देवतेला प्रकाश अर्पण करण्याच्या विधींशी संबंधित सामान्य आरती गाण्याच्या मराठी आवृत्त्यांचा समावेश आहे. आषाढ महिन्यातील शयनी एकादशी आणि कार्तिक महिन्यात प्रबोधिनी एकादशीला विठोबाचे सर्वात महत्त्वाचे सण होतात. विठोबा आणि त्यांच्या संप्रदायाचे इतिहास लेखन हे त्यांच्या नावाबाबतही सतत चर्चेचे क्षेत्र आहे. जरी त्याच्या पंथाची उत्पत्ती आणि त्याचे मुख्य मंदिर अशाच प्रकारे वादविवाद होत असले तरी ते 13व्या शतकापर्यंत अस्तित्वात असल्याचे स्पष्ट पुरावे आहेत. हे वारकरी संप्रदायाचे, भागवत धर्माचे प्रमुख दैवत मानले जाते. विठोबा, विठुराया, पांडुरंग किंवा पंढरीनाथ ही हिंदू देवता मुख्यतः भारताच्या महाराष्ट्र व कर्नाटक या राज्यात पूजिली जाते. विठोबा, ज्याला विठ्ठल आणि पांडुरंगा म्हणूनही ओळखले जाते, त्याला सामान्यतः देव विष्णूचे किंवा तथा अवतार कृष्णाचे रूप मानले जाते. कटेवर हात ठेवून विठोबा उभा राहतो. कधीकधी त्याची पत्नी रखुमाई सोबत असते. विठोबा हा महाराष्ट्रातील मराठा, वैष्णव, हिंदू, वारकरी संप्रदायाचे व कर्नाटकातील हरिदास संप्रदायाचे आराध्य दैवत आहे. पंढरीच्या सावळ्या परब्रह्मांची विविध काळात विविध नावांनी उपासना केली आहे. पंढरीनाथ, पांडुरंग, पंढरीराया, विठाई, विठोबा, विठुमाऊली, विठ्ठल गुरुराव, पांडुरंग, हरी ही नावे भक्तांनी दिलेली आढळतात. आज सर्वपरिचित व प्रचलित नाव म्हणजे पांडुरंग आणि श्री विठ्ठल. विठ्ठल शब्दाची उत्पत्ती कशी झाली याचा अनेक इतिहासकारांनी व संशोधकांनी अभ्यास केला आहे. बरेच लोक विठ्ठल हा शब्द विष्णू या शब्दाचा अपभ्रंश आहे असे म्हणतात. कानडी शिलालेखातही जे विठ्ठस, विट्ट असे शब्द आले आहेत ते विष्णू शब्दाची व्याप्ती सांगणारेच आहेत असे मानले जाते. संत तुकोबारायांनी विठोबा शब्दाची उत्पत्ती आपल्या एका अभंगात अत्यंत सोप्या भाषेत केली आहे. तो असा की वि म्हणजे ज्ञान, ठोबा म्हणजे आकार, ज्ञानाचा आकार किंवा ज्ञानाची मूर्ती म्हणजे विठोबा, किंवा वि म्हणजे गरुड आणि ठोबा म्हणजे आसन. अर्थात गरुड ज्याचे आसन आहे तो विष्णू तोच कटीवर कर ठेवून विटेवरी उभा आहे.
श्रीकृष्ण, श्रीविष्णू आणि श्रीविठोबा हे एकच आहेत. श्रीकृष्णाचा अवतार जन्म द्वापार युगात बुधवार जून 13 इसपू 3228 श्रावण वद्य अष्टमी श्रीमुख नाम संवत्सरला पहाटे झाला. विठोबा म्हणजे श्रीकृष्ण, म्हणून बुधवार हा विठ्ठलाचा वार मानला जातो. आजही वारकरी लोक बुधवारी पंढरपुरातून जात नाहीत. पुराणातील श्लोकाप्रमाणे वि कारो विधाताय, ठकारो नीलकंठ, ल कारो लक्ष्मीकांत, विठ्ठलाभिधी नियमे. अर्थ: वि विधाता ब्रह्मदेव, ठ नीलकंठ शंकर, ल लक्ष्मीकांत विष्णू. याप्रमाणे म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश हे एकाच ठिकाणी म्हणजेच विठ्ठल नावात आहेत. विठोबा या देवतेचा उगम आणि विकास ही विशेषतः वैष्णव संप्रदायातील महत्वाची संकल्पना म्हणून ओळखली जाते. विठोबा हा कृष्णाचा द्वापार युगातील दुसरा आणि दशावतारातील नववा अवतार आहे असे मानले जाते. परंतु शास्त्र पुराणांमध्ये विठ्ठलाला बौद्ध वा बोधराज म्हटले आहे. गरुड पुराणामध्ये वर्णन केल्याप्रमाणे बौद्ध हा विशाल भाल असलेला, तेजस्वी नेत्रांचा, मौन धारण केलेला, कटी कर ठेवून उभा असा आहे. हे वर्णन पूर्णपणे विठ्ठलाला लागू होते. विठोबाच्या प्रतिमा या कटीवर हात ठेवून भक्त पुंडलिकाने टाकलेल्या विटेवर उभ्या राहिलेल्या सावळ्या पुरुषाच्या वेशात दर्शवितात. त्याच्या संगे काही वेळा पत्नी रखुमाई उर्फ रुक्मिणी उभी असते. विठोबा गेली 28 युगांपासून विटेवर उभा आहे अशी मान्यता आहे. पुंडलिकाने वीट फेकाल्याने आजही वारकरी त्याचा उल्लेख पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय असा करतात. जर ही माहिती आवडली असेल तर कृपया या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.